आठवड्यात शहरातील नेहरू चौक भागात बिबट्याचा मुक्त संचार सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यानंतर शहरातील विविध भागात बिबट्या दर्शन देऊ लागला आहे. झापवाडीतील उपनगरामध्ये दिवसाढवळ्या बिबट्या झाडावर चढून मांजरीचे शिकार करतानाचा व्हिडिओ व्हायरल होत असून दोन दिवसापूर्वी याच भागात माजी नगरसेवक पंकज मोरे यांच्या संपर्क कार्यालयाच्या पाठीमागील बाजूस रात्रीच्या वेळी चक्क तीन बिबटे दिसल्याने परिसरातील रहिवाशांमध्ये दहशत पसरली आहे. मागील काही महिन्यांपासून तालुक्यातील प्रत्येक गावातील नागरिकांना कुठे ना कुठे बिबट्या दर्शन देत आहे. धावत्या दुचाकींवर हल्ला होण्याच्या घटना अनेकदा घडल्या आहेत. रात्री अपरात्री बिबट्या दर्शन देत असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आठवडाभरापूर्वीच नेहरू चौक परिसरात बिबट्याने फेरफटका मारल्यापासून शहरात अफवांचा पाऊस पडत आहे. खासदार पूल परिसरातील एका दुकानासमोर रात्रीच्या वेळी बिबट्या एका दुकानाच्या पायऱ्यांवर निवांत बसलेला काहींनी बघितल्याचे बोलले जात आहे. तसेच याच परिसरातील भगत मळ्यातही अनेकांना बिबट्या दिसल्याने खळबळ पसरली आहे. एस टी आगाराच्या आवारात मोठ्या प्रमाणात झाडे असून याच परिसरात बिबट्या लपून बसला असल्याचे काहींचे म्हणणे आहे. त्या ठिकाणी वन विभागाने पिंजराही लावला आहे. अद्याप त्यात बिबटा अडकला नाही.